या बावीस तारखेच्या होणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं घाटगेवाडी येथे होत असलेल्या या सभेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माळेगाव कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन शशीदादा कोकरे, माळेगाव कारखान्याचे माजी संचालक दर्शन बापू, विश्वस्त बबनदादा, बाळनाना यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते माजी संचालक आणि माजी विश्वस्त राजाभाऊ देवकते, या गावातील सर्व वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी मित्र, घराघरातून ऐकत असणाऱ्या माझ्या माय भगिनींनो, मित्रांनो, राजाभाऊने सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता या सगळ्या चर्चा करत असताना ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य उभ्या महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. काय नेमकं माळेगाव कारखान्यात वेगळं आहे ही महाराष्ट्र विचार करतोय, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी माळेगाव कारखान्यामध्ये नुसता अर्ज भरला नाही, तर आज त्यांनी माळेगाव कारखान्याची चेअरमनची धुरा मी सांभाळणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य नारळाच्या कार्यक्रमात केलंय. आता मला सांगा, तिथं असलेले चार चेअरमन पैकी तीन चेअरमनने अर्ज भरलेला आहे. शशीदादा, ती तीन चेअरमन मध्ये कोणीच लायक नाही का? यांना फॉर्म भरावा लागला आणि उमेदवारी घोषित करावं लागली. स्वयं घोषित चेअरमन अजितराव पवार. राजाभाऊनी सांगितलं, महिन्यातनं ते एकदा येतात, पाचशे लोक त्यांच्या पुढे येतात, कुणाला भेटतात कुणाला भेटत नाही. मग आता ह्या माळेगाव कारखान्याचा कारभार त्यांना खाजगी कारखान्यासारखा चालवावा लागेल का? महिन्यातनं एकदा यायचं, सगळं मुंबईमध्ये एमडीने सांगायचं आणि त्यांनी ऑर्डर करायची. म्हणजे आपला सहकार संपवून खाजगी करायचा हा त्यांचा विचार दिसतोय. मग खाजगी केल्यानंतर तुम्ही कुठं जाणार, कुठं भेटणार, कुणाला सांगणार? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर बाबांनो या निवडणुकीकडे एक वेगळ्या दृष्टीनं आपल्याला पाहावं लागणार आहे की आपला हा प्रपंच वाडवडिलांनी उभी केलेली सहकारी साखर कारखानदारी ही खाजगीकरणाच्या वाटेवर चालली का, त्या दृष्टीने यांची वाटचाल चालू आहे का? मग खाजगीकरण झालं तर त्या कारखान्याच्या गेटमधनं आत यायला सुद्धा कोणाला परवानगी नाही. बघतोय आपण सगळ्या खाजगी कारखान्यात, तिथं सहकारात तुम्ही मालक आहात, तुम्ही जाब विचारू शकता, जनरल मिटिंगला आत जाऊ शकता, माहिती घेऊ शकता. हे सगळं उद्या बंद होणार आहे असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला या ठिकाणी या गावामध्ये ते नाथाचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं आणि बजरंगबलीचं, मला विचार पडतोय की माळेगाव कारखान्याच्या या सभासदांना खरंच खाजगीकरण झाल्यानंतर त्या कारखान्यात जाता येईल का? आणि जर खाजगीकरण झालं तर त्याला भाव हे देणार का? गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपयाचं गणित मांडलं तिन्ही कारखान्याला, कुणाचं धाडस झालं नाही अठ्ठावीसशेच्या वर द्यायचं. एका बाजूला परिपत्रक काढतायत ही मंडळी, राष्ट्रवादीचं परिपत्रक तुमच्या घराघरात पोहोचलंय. त्यांनी सांगितले इथेनॉल उपपदार्थ पूर्वीच्या कार्य संचालक मंडळापेक्षा भरीव वाढ झाली. त्याच काळातील दैनंदिन ऊस गाळप सात हजारावरून सात सातशे वरून नऊ पाचशे झालं. वीज निर्मितीमध्ये मोठी घट होती, तिथं अडतीस कोटीचा फायदा झाला. हे परिपत्रक आहे त्यांच्या, मी म्हणत नाही. आणि मग विद्यमान संचालक मंडळ कार्यकालामध्ये त्रेपन्न कोटी विक्रमी वीज वीज युनिट झालं. साखरेची प्रत वाढली, साखरेला अधिक चलन मिळायला सुरुवात झाली. हे जे काही लिहिलंय याच्यात खऱ्या अर्थानं उत्पादन खर्च कमी केला, असे यशस्वी केला, अशा प्रकारचं या ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेले आणि गुंतवणूक करून कोणताही परिणाम झाला नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या कारखान्याच्या ह्याच्यामध्ये लिहिले. पहिल्या वर्षी सत्तावीसशे पन्नास रुपये भाव दिला. अशा पद्धतीने मित्रांनो नंतर एकतीसशे दिला, चौतीसशे दिला, त्यांच्या पत्रकात लिहिले, माझ्या मनात नाही. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे तुम्ही रस गटला जात होता म्हणत होता ते थांबला, तुमचे बीज युनिट वाढलं, तुमचं डिस्टलरी उत्पन्न वाढलं, साखरेची क्वालिटी चांगली झाली घेताय, साखरेचा दर वाढला. मग आमच्या शेतकऱ्याला ऊसाचा भाव एकतीसशे वर अठ्ठावीसशे वर का आला याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि हे सगळं करत असताना कारभार त्यांच्या म्हणतात सगळ्यात चांगला झाला. कारभार चांगला झाला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला खाली येऊन चेअरमन होण्याचा सुद्धा व्यास आवरला नाही. का चेअरमन व्हावं वाटलं? काय माळेगाव कारखान्यात वेगळे? मित्रांनो, काही नाही वेगळं. माळेगाव कारखान्यात चेअरमन व्हायचं एवढ्याचसाठी की माळेगावच्या आलेल्या आमच्या अण्णांच्या मार्गदर्शनाखालच्या कारखान्यानं पूर्वीच्या काळात चारशे चारशे रुपये टनाला ज्यादा भाव दिलाय आणि उद्याच्या काळामध्ये गावडे पाटील आपल्याला तो भाव अधिकचा द्यावा लागणार दिला तर आमचं काय होणार हा प्रश्न त्यांना पडला. कारण त्यांच्या कारखान्याचं गाळप ऐंशी लाख शंभर लाख टनाचं गाळप झालंय, होय ना का? त्यांनी किती कारण आम्हाला अडवायचं नाही, पण आमच्याकडून सभासदांच्या खिशातले दोन पैसे काढून घेताना ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, दिल्लीला पाठवलं, पुण्याला पाठवलं, त्यांच्या कच्च्या बच्च्याच्या खिशातला घामाचा घाम तुम्ही काढून घेताय. आणि आता आम्ही त्यांना तो द्यायला निघालो तर तुमची वाटचाल खाजगीकरणाकडे चालू झाली आहे. आणि माळेगावच्या संचालक मंडळांना ज्यादा भाव दिला तर दोनशे तीनशे रुपये त्यांना ज्यादा द्यावे लागले तर नाना दरवर्षी दोनशे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये यांना खिशाला कात्री लागणार आहे. आणि म्हणून एका वर्षात जाऊन अडीचशे कोटीचं नुकसान, पाच वर्षात हजार बाराशे कोटीचं नुकसान. आणि म्हणून त्यांचा स्वार्थ दडला त्या माळेगाव कारखान्याच्या चेअरमनशिप मध्ये. आणि म्हणून माळेगावला चेअरमन व्हायचं त्यांचं स्वप्न आहे. माळेगावच्या सभासदांनी ठरवायचंय, कायद्याने तर होताच येत नाही, कायदा बदलू म्हणले, कधी बदलायचा? अहो आपल्या पोटमेहमान दादा जांभरे नाही, त्यांनी सुद्धा पेपरला बातमी दिली सकाळला, आम्ही वेळ पडली तर कायदा बदलू. त्यांनी वाचला पोटने. आणि मग कायदा बदलण्यापर्यंत तुम्ही जाताय, धान्याबद्दल.
आम्हाला काय म्हणायचं नाही, पण माळेगावच्या सभासदाला दोन पैसे अधिक मिळत असताना तुम्हाला दुःख का वाटतंय हा माझा प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मित्रांनो हे सगळं करत असताना काटकसरीचा प्रपंच कोण कारभारी करणार आहे याचा निर्णय आपल्याला करावा लागणार आहे येणाऱ्या बावीस तारखेच्या निवडणुकीमध्ये. आपल्या घरामध्ये आपण बघतो, ज्याचा प्रपंच काटकसरीने चालतो त्याला चांगल्या पद्धतीने घर चालतं, उधळपट्टीने चालतो त्याचा प्रपंच अडचणीत येतो. अशा पद्धतीची उधळपट्टी या संचालक मंडळानं गेल्या पाच वर्षाच्या काळात केली आणि म्हणून अधिकचं कर्ज यांना काढावं लागलं. ही वास्तव आहे. डिस्टलरीमध्ये कधी नव्हतं ते डिस्टलरीचं कर्ज यांना काढावं लागलं. अठ्ठावीस वर्षात तुमच्या आशीर्वादानं मी त्या संचालक मंडळात आहे, कधी आम्ही डिस्टलरीवर पैसे लोन घेतलं नाही. या दोन वर्षात मात्र ते कोट्यावधी रुपयानं काढलं जातंय. अहो तीस बत्तीस कोटीची डिस्टलरी शंभर कोटीचं कर्ज काढलंय. पटतंय का हे? आपल्या जमिनीची किंमत पंचवीस लाख असली तर बँक आपल्याला बारा लाखापेक्षा जादा कर्ज देत नाही आणि यांच्या बत्तीस कोटीच्या डिस्टलरीला तेहतीस कोटी तिप्पट पैसे दिले, शंभर कोटी कोण फेडणार? पुढच्या मालावर पैसे देणार. अहो अशा पद्धतीचा कारभार या संचालक मंडळाचा चालू असताना शाबासकीची थाप ही नेते त्यांच्या पाठीवर टाकतायत. मला प्रश्न पडलाय, मग शाबासकी जर देत असाल तर तुम्हाला का उभं राहावं लागतंय? हा खरा प्रश्न घाडगेवाडीकरांना विचारावा लागेल आणि म्हणून मताच्या रूपाने आपल्याला या निवडणुकीमध्ये दाखवावं लागेल. आमचा सभासद सक्षम आहे, इतिहास घडवणार आहे, तो ह्या माळेगाव कारखाना सहकारातच राहिला पाहिजे. आमच्या वाडवडिलांनी त्याला केलेले शेअर्स गोळा करून मिळवलेलं मालकत्व पुढच्या पिढीसाठी शाबीत राखण्यासाठीची ही लढाई. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडं एका वेगळ्या नजरेने मित्रांनो या निवडणुकीकडे पाहावं लागेल. आपल्याला आपला प्रपंच वाचवायचा आहे, आपल्याला आपल्या लक्ष्मीचं मंदिर उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या लोकांच्या हातून काढून पुन्हा ते नीट करायचंय. महाराष्ट्राला इतिहास घडवून दाखवायचा आहे की माळेगाव कारखाना हा उत्तमातला उत्तम कारखाना करून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा पडलेलं स्वप्न पॅनल आलं तर होईल ना? तुम्ही देणार आहात का पॅनल? नाही. मग देणार नसेल तर ते कसे होतील? आणि म्हणून मित्रांनो या निवडणुकीमध्ये अत्यंत बारकाईने बघितलं पाहिजे. घराघरांना बाईच्या मला सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घेणाऱ्या तुझ्या कारभारीला सांग, उद्याची निवडणूक माझ्या मुलाबाळाच्या प्रपंचाची निवडणूक आहे. उद्याची निवडणूक माळेगाव कारखाना सहकारात ठेवायचा का खाजगीकरणाकडे पाठवायचा याची निवडणूक आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं जाण आणि भान ठेवून आपल्याला हे उद्याचं मतदान करायचंय आणि ते पवित्र मतदान करताना महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय, माळेगावचा सभासद चाणाक्ष आहे, हुशार आहे, खऱ्याला खरं म्हणण्याची त्याची पद्धत आहे आणि तो खरं म्हणून दाखवून उद्याच्या निवडणुकीमध्ये सहकार वाचवण्यासाठी सर्वच्या सर्व जागा किटलीच्या चिन्हावर शिक्का मारून निवडून दिली किटली आणि आमच्या प्रपंचाची चिंता मिटली. आणि म्हणून आपल्या प्रपंचाची चिंता मिटवणारी ही निवडणूक आहे. बाबांनो, जागे व्हा. कुठलाही भुलथापा मारताय, कुठेही चुकीचं सांगितलं जातंय. आता काय चालू झालंय, शाळेचे शिक्षक येतात, शासकीय नोकर तुमच्याकडे येतात, मतदान करा म्हणतात. बँकेचे नोकर येतात, तुमची येतात, माहिती घेतात, फोटो काढतात, तुम्हाला सांगतात मतदान करा त्यांच्या पॅनलला. मग कोण कोण सांगते? इरिगेशनचे अधिकारी येतात, पाणी वापर संस्था येतात, सगळ्यांना सांगितलंय सर्व गोष्टीचा मी प्रयत्न करणार, सर्व शक्तींचा वापर करणार. उद्या लक्ष्मीचा सुद्धा वापर होणार आहे.
आज याद्या काढल्या.
याला काढलाय.
पाच हजार.
अहो पाच हजार काय घेऊन बसला,
पहिला हप्ता.
आकडा फार मोठा येणार आहे,
त्यांचा का कमीपणा करताय कमी सांगा.
अधिकचा मोठा आकडा येणार आहे. हरकत नाही, दर्शन घ्या. पण उद्याच्या तुमच्या मुलाबाळाच्या प्रपंचासाठी आणि तुमच्या प्रपंचाची चिंता मिटवण्यासाठी किटलीवर मतदान करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. आपल्याला अण्णांचं मार्गदर्शन ऐकायचे, पुढे एक सभा आणखीन जायचे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून गाडगे घाडगेवाडीला करांना वेगळं काही सांगावं असं नाहीये. आपला विचार बदला, आपलं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मुलाबाळाचं नशीब घडवायचं असेल तर सद्गुरू वामनराव पैंनी सांगितले, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. विचार करा, सभासद राजानो, झेंडा तिकडला घ्या, पण मतदान कारभारीने सांगती त्या पद्धतीने ऐका. अडचणीतला प्रपंच पैशाचं सोंग कुणाला करता येत नाही आणि त्या मायू माझ्या माऊलीला घरातला प्रपंच म्हणून म्हणून करावा लागतो. आणि म्हणून त्या लक्ष्मीसाठी घरातल्या विचार करा. खासदारकी, आमदारकी, लोकसभा, विधानसभा सोडून देऊ आपण, जिल्हा परिषदा, पण आपला प्रपंच ज्या लक्ष्मीच्या कारखान्याच्या मंदिरावर अवलंबून आहे, तिथलं आपलं मतदान निश्चितपणे सहकार वाचवून सहकार बचाव शेतकरी पॅनलला करा. अशा प्रकारची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो. या पॅनलमध्ये अत्यंत चांगले उमेदवार दिलेले. आता बालू काका त्या उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात उभा राहिल्या. आता ते उभं राहिल्यानंतर त्यांना काय काय ऑफर यायला लागले. एक एक बहादर येतोय, काय सांगेल ती मागा देतो, चार नाही दहा कामगार लावतो, अमुक करतो तमुक करतो. बालूकाकांनी ठणकावून सांगितलं, नाही, मी गद्दार होणार नाही, मी लाचार होणार नाही, माझं नाव मी शाबीत ठेवेल, माझ्या घराचं नाव मी शाबीत ठेवेल आणि महाराष्ट्रामध्ये एक चौकाचे उपमुख्यांच्या विरोधात लढू शकतो, कुठल्याही आमिषाला न बळी पडता ही लढाई लढू शकतो. ह्याच्यात सुद्धा मोठं धाडस आहे, ताकद आहे. बजरंगबलीने ती ताकद आमच्या सगळ्या उमेदवारांना द्यावी अशा प्रकारची बजरंगबलीला प्रार्थना करतो. काळजी करू नका, माळेगावच्या सभासदांना अगोदरच निर्णय घेतलाय, त्यांनी ठरवलंय लोकसभेला ताई, विधानसभेला आमदार आणि कारखान्याला,
काय करायचं? कशाला कमी करायचं?
अहो आपल्या कारखान्याला ही जोडी पाहिजे अशा प्रकारची सभासदांची मागणी आणि त्याप्रमाणे तो इतिहास घडवून माळेगाव कारखान्याच्या परिवर्तनाच्या लाटेचे शिलेदार व्हा, ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलोय. मला विश्वास आहे या परिसरातला तरुण शेतकरी, अबालवृद्ध, माय माऊली त्या इतिहासात आपली आपला वाटा उचलल्याशिवाय राहणार नाही आणि त्या विश्वासानं ते काम कराल अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अण्णांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. आमच्या सगळ्या सभा तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळतील. अधिक काही मी बोलत नाही. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करून किटलीच्या चिन्हावर आपलं पवित्र मतदानाचं योगदान करून नव्या परिवर्तनाच्या लाटेचे साक्षीदार व्हा ही कळकळीची विनंती करून थांबतो. माझ्यानंतर आदरणीय अण्णा बोलतील आणि दोन मिनिटं सर बोलणार आहेत.
मला बोलत आता पाच वर्ष मी दम काढलाय. पाच वर्ष झाले.